चला, सर्वांना नमस्ते, सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आज जाईल पा पेपर 1, आज जाईल पेपर 1 याचे आपण उत्तरे पा या सेशन पा बघणार आहोत. बघा आवाज पा व्यवस्थित आहे का? व्हिडिओ शेअर करा पा, व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, आवाज येतोय का सांगा एकदा मला. पेपर कसा गेला एकदा मला आधी सांगा. पेपर आजचा कसा होता? मी तुम्हाला काल काय बोललो होतो त्याच्याप्रमाणे पेपर आज कसा होता? चला बोला. का बरं कमेंट्स काय आहे ना तुमच्या? कमेंट्स कोणाचेच येणार? ओके, येत आहे ना कमेंट्स, येत आहेत ना तुमच्या? ओके, ठीक आहे, ठीक आहे, ओके, ठीक आहे. बघा आता आपण बालमानसशास्त्राची जी काही आन्सर की आहे ती या ठिकाणी काढलेली आहे, तर याची उत्तरे चेक करा आणि याच्यानंतर तुम्हाला एक तासाने मराठी आणि हिंदी, ठीक आहे, या दोन्ही विषयांची मिळेल. त्यानंतर आपण गणित आणि EVS ची पण आन्सर की बघूया, म्हणजे तुम्हाला एक पूर्णपणे या ठिकाणी मिळेल. EVS कठीण गेलं, ठीक आहे, EVS मी बघितली नाही तरी बघा याची उत्तरे बघून घ्या की एक्सट्रिन्सिक मोटिवेशन कम्स फ्रॉम, म्हणजे बाहेरी प्रेरणा, बाहरी प्रेरणा डॅश आते जबकि आंतरिक प्रेरणा, बाहरी प्रेरणा कशाचे बघा, personal satisfaction, reward such and prizes, advance of punishment, reward such as prizes आणि approval of others, personal satisfaction. म्हणजे इथं चुकीचे ऑप्शन क्रमांक 3 येईल बघा. इथं चौथ्या ठिकाणी बघा मी हे थोडस ऑप्शन क्रमांक काय येणार इथं पहा, तिसरं येईल, ऑप्शन क्रमांक 3, दूसरों की सराहना. बाहरी प्रेरणा ही दूसरों की सराहना आणि व्यक्तिगत संतुष्टीकडून या ठिकाणी आंतरिक प्रेरणा येईल. ऑप्शन क्रमांक 3 याचं पहा करेक्ट उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक 3 पहिल्याचं. तर तुमचा सेट कोणता आहे त्याच्यानुसार तुम्ही तुमची उत्तरे पहा चेक करा. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, विच हा निम्न में से कौन सा प्राथमिक कक्षा में छात्रों के लिए प्रामाणिक शिक्षण कार्य के उदाहरण है? प्रामाणिक कार्य, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 याचं करेक्ट उत्तर येणार की applying the concept of daily life, अवधारणा को दैनिक जीवन में लागू करना, ऑप्शन क्रमांक 2. बाकीचे पाहिजे निगेटिव्ह ऑप्शन आहेत. नंतर प्रश्न क्रमांक तिसरा होता कि डैश डैश रेफर्स, म्हणजे डैश डैश विकास के उस समय को संदर्भित करता है कि जब कोई व्यक्ति एक नया कौशल या क्षमता प्राप्त करने के लिए सबसे ज्यादा तैयार होता है और बाद में जीवन में इसके नुकसान की भरपाई करना मुश्किल होता है. काल सुद्धा सेन्सिटिव्ह पिरियडचा काय आला होता, प्रश्न आला होता, आज सुद्धा आलाय. मी तुम्हाला काल तेच बोललो होतो, ज्या कन्सेप्ट तुम्हाला आज म्हणजे काल आल्या होत्या त्याच कन्सेप्टवर तुम्हाला आज प्रश्न विचारले होते. नंतर प्रश्न क्रमांक चौथा होता बघा की दूसरों के साथ संवाद ना करने के इरादे से खुद से जोर से बात करना बचपन में, म्हणजे दुसऱ्याशी बोलायचं नाही परंतु स्वतः मोठ्या मोठ्याने बोलायचं, हे काय आहे? तर हे नॉर्मल असतं आणि कॉमन असतं, बरोबर. हे नॉर्मल असतं लहानपणामध्ये, काय असतं पण नॉर्मल असतं आणि या ठिकाणी हे कॉमन असतं, म्हणजे प्राकृतिक असतं. ऑप्शन क्रमांक 3 याचं करेक्ट उत्तर होतं. नंतर प्रश्न पुढचा आहे बघा, प्रश्न क्रमांक 5, पियाजे के अनुसार निम्नलिखित में से कौन सा समायोजन का उदाहरण है? पहा समायोजन याच्यामध्ये पहा काय म्हणजे ऍसिमिलेशन. ऍसिमिलेशन काय आहे? तर ऍसिमिलेशन म्हणजे बघा की एक बच्चा महसूस करता है कि कुत्ता और बिल्ली दोनों काय पहा जानवर आहेत, म्हणजे तो आपण ऍड करतो, म्हणजे जनावरांमध्ये म्हणजे आपण प्राण्यांमध्ये फक्त ऍड करण्याचं काम केलं, समायोजन केलं, म्हणजे माहिती काय केली, पहिला जो स्कीमा होता त्याच्यामध्ये फक्त ऍड करण्याचं काम केलं, म्हणजे कुत्ता आणि बिल्ली हे दोन्ही सुद्धा काय आहेत बघा प्राणी आहेत, बरोबर. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 याचं पहा करेक्ट उत्तर आहे. नंतर बघा प्रश्न पुढचा होता ऍसर्शन रिझन, याच्यावरती पण प्रश्न जास्त होते. आज पेपर 2 ला सुद्धा सकाळी प्रश्न जास्त होते ऍसर्शन रिझनचे, तसेच पेपर 1 ला सुद्धा प्रश्न जास्त आले. बघा काय आहे, सीखना हमेशा एक सामाजिक संदर्भामध्ये असतो, सामाजिक संदर्भामध्ये असतो. जो सीखा जाता है उसे सीखने और उपयोग करने के तरीके से अलग नहीं किया जाता. म्हणजे जे तुम्ही शिकताय किंवा जे उपयोग करता ती पद्धती वेगवेगळी करता येत नाही, कारण सामाजिक हे संदर्भामध्ये कसं असतं, स्थित असतं, ते वेगळं आपण करू शकत नाही. सामाजिक संदर्भात या ठिकाणी एज्युकेशन होत असतं, म्हणजे दोन्ही करेक्ट येतील आणि एक्सप्लेनेशन याचा सुद्धा करेक्ट आहे. ऑप्शन क्रमांक 4 याचं करेक्ट उत्तर होतं. नंतर प्रश्न पुढचा होता बघा की निम्नलिखित कथनों में विकास के किस सिद्धांत को दर्शाया गया है. विकासाचा या ठिकाणी कोणता सिद्धांत दाखवला? शैशवावस्था आणि प्रारंभिक बचपन के दौरान हाथ और पैरों की तुलना में टांग और बाहु तेजी से बढ़ते रहते. म्हणजे या ठिकाणी जे टांग आणि हात आहेत, बाहू आहे, तर ही या ठिकाणी वाढतात. म्हणजे याला काय म्हणतो आपण, सेफिलोकोडल सॉरी प्रॉक्सिमोडिस्टल म्हणतो, समीप दुराभिमुख सिद्धांत म्हणतो, बरोबर. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मध्याकडून बाहेरच्या भागाकडे, मध्याकडून बाहेरच्या भागाकडे. नंतर प्रश्न पुढचा होता बघा, प्रश्न क्रमांक 8.
कमेंट्स का बरं येत नाहीत तुमच्या? कमेंट्स येत नाहीत बघा तुमच्या. ठीक आहे, बघा प्रश्न क्रमांक 8 होता, which of the following are important to ensure meaningful learning. Meaningful learning साठी काय महत्वाचं आहे? तर भावनात्मक समर्थन, याला प्रावधान म्हणजे या ठिकाणी काय करतं, भावनात्मक प्रोव्हिजनिंग इमोशनल सपोर्ट द्यायचा. अँड ऍटमॉस्फिअर कॉम्पिटिशन, कॉम्पिटिशन हे निगेटिव्ह येईल. ऑपॉर्च्युनिटी डुईंग अँड एक्सपेरिमेंट हे पॉझिटिव्ह येईल. स्टँडर्डाइज करिक्युलम हे निगेटिव्ह, म्हणजे 1 आणि 3, 1 आणि 3 ऑप्शन क्रमांक तिसऱ्यामध्ये याचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 3, बरोबर. नंतर बघा प्रश्न क्रमांक 9 होता की फॉर्मेटिव्ह असेसमेंट अज्युम्स that. तर फॉर्मेटिव्ह असेसमेंट मूल्यांकन काय म्हणतो? केवळ मात्रात्मक गुणात्मक मापदंड पक्षपाती निगेटिव्ह है. मूल्यांकन की प्रक्रिया में शिक्षार्थियों को भी शामिल किया जाना चाहिए, म्हणजे विद्यार्थ्यांना सुद्धा मूल्यमापन प्रक्रियेमध्ये घेतलं पाहिजे. ऑप्शन क्रमांक 3 याचं करेक्ट उत्तर आहे. नंतर प्रश्न क्रमांक 10 होता की निम्नलिखित में से कौन सा कौशल का प्रयोग पारस्परिक शिक्षण की प्रक्रिया में सक्रिय रूप से नहीं किया जाता? पारस्परिकतेमध्ये पूर्वानुमान लावला जाईल, सवाल विचारला जाईल, स्पष्टीकरण केलं जाईल, परंतु रटना पाठांतर काय येईल? निगेटिव्ह येईल. ऑप्शन क्रमांक 1. नंतर प्रश्न पुढचा होता बघा प्रश्न क्रमांक 11, क्या आपके माता पिता की अनुपस्थिति में फ्रीजर से चॉकलेट चोरी करना ठीक है? इसे सवाल के जवाब में 4 वर्ष की मीरा ने जवाब दिया, ऐसा करना गलत होगा क्योंकि ऐसा करने से मुझे माता पिता सजा मिल सकती है. म्हणजे या ठिकाणी तुमचा पनिशमेंट आणि ऑबिडियन्स पहिली जी लेवल आहे, पहिली जी स्टेज आहे याच्यावरती होता प्रश्न, हे पूर्व परंपरागत, बरोबर, प्री कॉन्व्हेन्शनल स्टेज आहे. ऑप्शन क्रमांक तिसऱ्याचं करेक्ट उत्तर होतं. नंतर बघा प्रश्न पुढचा होता, एक प्रभावी शिक्षा शास्त्रीय रणनीति यह है कि बच्चों को नई जानकारी को जो वे पहले से जानते हैं के साथ जोड़ने के लिए कहा जाए. म्हणजे प्रीवियस नॉलेज नवीन, म्हणजे जे नवीन नॉलेज आहे ते पाठीमागच्या नॉलेज सोबत काय केलं पाहिजे, जोडलं पाहिजे. त्यानंतर बघा समानता और विभिन्नताओं को पहचान करने से बच्चों की जानकारी संगठित करने में मदद मिल सकती है, जो उन्हें सोचने के साथ साथ बेहतर याद रखने में मदद करती है. म्हणजे बघा इथं काय म्हणणार, समानता और विभिन्नताओं को पहचान करने से बच्चों की जानकारी संगठित करने मध्ये म्हणजे एकत्रित करायला मदत मिळते, ज्याच्यामुळे सोचणे म्हणजे विचार करण्याबरोबरच या ठिकाणी ते म्हणजे रिमेंबर करू शकतात, म्हणजे ते काय लक्षात ठेवू शकतात, म्हणजे पाठीमागची माहिती नवीन माहिती सोबत जोडल्याबरोबर, म्हणून या ठिकाणी ही जोडणं गरजेचं आहे, म्हणजे हे योग्य स्पष्टीकरण या ठिकाणी करेल, बरोबर. ऑप्शन क्रमांक 4. हे बघा याद करणं इथं आहे, याद म्हणजे याद करणं वेगळं आणि याद ठेवणं म्हणजे लक्षात ठेवण्यासाठी, म्हणजे तुम्ही प्रिव्हियस नॉलेज तर तुम्ही लक्षातच ठेवता, बरोबर, तर त्याच्यासाठी हे गरजेचं आहे, म्हणून याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 येईल. कारण इंग्रजीमध्ये बघा रिमेंबर बेटर म्हटलं, बरोबर, तिथं मेमोरायझेशन नाही आलं, त्यामुळे पाहतो ऑप्शन क्रमांक 4 तुमचं उत्तर पहा करेक्ट येतील. याद शब्दामुळे चुकला ना, याद रखना, बघा मी म्हणत ना प्रत्येकच वेळेस तो शब्द निगेटिव्ह असला असं नाही, तो कुठल्या संदर्भाने वापरला हे बघणं गरजेचं असतं. ठीक आहे, रिमेंबर शब्द वरती बघितला असता तर लक्षात आला असता तुमच्या, प्रश्न तुमचा चुकला नसता.
पुढे बघा, प्रश्न होता 13 क्रमांकाचा की निम्नलिखित में से समाज में प्रचलित जेंडर रूढ़िवादिता के प्रभाव को बच्चों के बीच कम करने का प्रभावी तरीका कौन सा है? पा जेंडर रूढ़िवादिता कमी करायची तर बच्चों को विविध जेंडर भूमिकाओं से परिचित कराना, परिचित करायचं, उन्हें अपनी रुचियों को आगे बढ़ाने के लिए काय करायचं, प्रोत्साहित करायचं. बाकी बघा, विशिष्ट सामग्री द्यायची, विशिष्ट जेंडरसाठी म्हटलं निगेटिव्ह आहे. यह मान लेना की बच्चे स्वाभाविक रूप से अपने जेंडर तटस्थ, तटस्थ म्हटलं निगेटिव्ह आलं आणि इथं जेंडर भूमिका के अनुरूप प्रोत्साहित करा, म्हणजे थोडक्यात इथं जेंडर रूढिवादीला काय दिलंय, प्रोत्साहन केलं जाते, ते नको आपल्याला. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, इथं त्याला तोडायचे, म्हणजे दुसरा ऑप्शन या ठिकाणी एकदम 100% करेक्ट आहे. पुढचा 14वा प्रश्न होता, निम्नलिखित में से कौन सा प्रभावी समस्या समाधान की प्रक्रिया में बाधा डालता है? प्रश्न निगेटिव्ह होता. तर इथं बघा, कन्सेप्ट मॅपिंग बरोबर आहे, अनालॉजिकल थिंकिंग बरोबर आहे, ब्रेनस्टॉर्मिंग बरोबर, पण रिस्पॉन्स सेट हा निगेटिव्ह आहे. बघा, आपण भरपूर वेळा तुम्हाला response set, fixed, functional fixed याबद्दल सांगितलेलं होतं. बघा, रिस्पॉन्स सेट हा काय तुमचा अनुक्रिया समुच्चय म्हणजे आहे तसं, तर ह्या प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मध्ये त्या ठिकाणी तुम्हाला अडचणी उत्पन्न करतो, बरोबर. ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर होतं. प्रश्न पुढचा आहे बघा, प्रश्न क्रमांक 15, सोलिन क्रम विकार से जूझ रहे बच्चों को पढ़ाने के लिए निम्नलिखित में से कौन सी एक प्रभावी रणनीति है? सोलिनता काल सुद्धा आला होता आणि आज सुद्धा तोच प्रश्न रिपीट झालाय. तर तो काल सुद्धा याचा अनुमानित दिनचर्या फक्त एवढं उत्तर आज दिले. काल दोन ऑप्शन होते दैनंदिन, तर मेंटेनिंग प्रिडिक्टेबल रुटीन. बघा आलाय की नाही कालचा प्रश्न आहे तसा, मला असं वाटतं काल तो प्रश्न पेपर 2 साठी आला होता, आज पेपर 1 ला तुम्हाला विचारला गेला. बघा कालचं अनालिसिस तुम्ही बघितलं असेल तर तुमचा एक मार्क इथं तुम्हाला देऊन गेला तो अनालिसिस. बरेच प्रश्न कालचे रिपीट झाले. बघा प्रश्न काय विचारलाय, जीन पियाजे के विकास के सिद्धांत के अनुसार बच्चे संवेदी प्रेरक अवस्था के अंत तक, म्हणजे जी पहिली अवस्था असते त्याच्या शेवटी शेवटी काय या ठिकाणी विकसित होतं, तर ऑब्जेक्ट परमनन्स, म्हणजे ऑब्जेक्ट परमनन्स वस्तू स्थायित्व, वस्तू स्थायित्व हे शेवटी शेवटी विकसित होतं पहिल्या स्टेजच्या, बरोबर. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 17 आहे बघा की as per Lev Vygotsky inner speech, Lev Vygotsky के अनुसार आंतरिक वाक काय पा, आंतरिक वाक, आंतरिक वाक काय पा, बाधा घालतो का नाही, बरोबर. बच्चों में सगळ्यांना अपरिपक्व नाही, जन्म से लेकर नाही, तर तर्क करणे और विचारों को व्यवस्थित करने में काय करतात, मदत करतो, बरोबर. काय करतात पा, मदत करतो. गोल करताना चूक झाली असेल काही अडचण नाही, तुमचा रिझल्ट येतो, ठीक आहे. गोल करताना चूक झाली असेल तर तुमचा रोल नंबरच्या बाबतीमध्ये जर म्हणत असाल तर येतो रिझल्ट तुमचा, ठीक आहे. सीट नंबर काय अडचण नाही, येतो रिझल्ट.
बघा, प्रिन्सिपल ऑफ म्हणजे विकास के शीर्षगामी सिद्धांत विकास के डैश डैश के बारे में बात करता है. शीर्षगामी सिद्धांत असेल तुमचा, सेफलोकोडल असेल किंवा एक प्रॉक्सिमो डिस्टल असेल, तर हा तुमचा व्यवस्थित क्रमाने विकास कसा असतो, ऑर्डरली आणि सिक्वेन्सफुल असतो. म्हणजे इथं तिसरं उत्तर तुमचं करेक्ट येणार. नंतर प्रश्न क्रमांक 19 होता बघा कि गड़ी वर्तनी लेखन के मुक्त अन्वेषण शिक्षकों को शिक्षार्थी स्तरों के प्रामाणिक मूल्यांकन के अवसर प्रदान करते हैं. म्हणजे invented spellings, free exploration of writing provide teachers with opportunity of authentic assessment of learners. बरोबर, म्हणजे या ठिकाणी नैसर्गिकरित्या आपला मूल्यमापन करता येतं, म्हणजे हे तुमचं काय येईल, करेक्ट येईल. कक्षा में भाषा विविधता को देखते हुए भाषा का मूल्यांकन गतिशील डायनामिक असायला, तुमचं मूल्यांकन कसं असायला पाहिजे, डायनामिक असायला पाहिजे, म्हणून या ठिकाणी तुमचं करेक्ट येईल. आता बघा, फक्त याच्यामध्ये पहा एक्सप्लेनेशन होणार नाही, ठीक आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तुमचं एक पहा करेक्ट येईल, एक याचं करेक्ट उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 20 याचं उत्तर आहे बघा कि बच्चों में रचनात्मकता का पोषण करने के लिए उनके चिंतन मनन करने के लिए व्यावहारिक समस्या और मुद्दों को प्रस्तुत करने की आवश्यकता है. तर हे याचं करेक्ट उत्तर आहे. आणि रचनात्मकता बच्चों में कुछ नया खोजने की क्षमता होती है, उन्हें बौद्धिक उत्तेजना की आवश्यकता होती है. याच्यासाठी चिंतन आणि मनन केलं पाहिजे, स्पष्टीकरण इथं योग्य प्रकारे होते. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी याचं चौथं उत्तर येणार, बरोबर, ऑप्शन क्रमांक चौथं याचं करेक्ट उत्तर येणार. नंतर प्रश्न बघा 21 क्रमांकाचा प्रश्न आहे, Attention deficit hyper active disorder is characterized by, म्हणजे ध्यान न्यूनता अतिक्रिया विकार की विशेषता काय असते. तर बघा, जे ज्यांच्याकडे ADHD असते, ADHD ग्रस्त विद्यार्थी असतात ना, ते शांत बसत नाही, म्हणजे त्यांच्यामध्ये एक हायपर ऍक्टिव्हिटी असते, त्याला इम्पल्सिव्हिटी असं पण बोललं जातं. Ongoing pattern of impulsivity म्हणजे आवेग पॅटर्न का लगातार सिलसिला, सारखं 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 त्यांना ते झटके येत असतात. इम्पल्सिव्हिटीचे पण झटके, इम्पल्सिव्हिटी हा खूप मोठा शब्द आहे, महत्वाचा शब्द होता. ऑप्शन क्रमांक 1 याचं करेक्ट उत्तर येतं. नंतर बघा प्रश्न पुढचा होता, समावेशी कक्षा में पाठ्यक्रम डॅश डॅश होना चाहिए और निर्देश कसे असायला पाहिजे. तर बघा समावेशी वर्ग याबद्दल आपण सारखी चर्चा केली, तर लचीला अभ्यासक्रम असणं गरजेचं आहे आणि विभेदित म्हणजे डिफरन्शिएटेड काय पाहिजे, निर्देश पाहिजे, कारण प्रत्येक विद्यार्थी वेगवेगळा आहे, त्याच्या अनुसार शिक्षण देणं गरजेचं आहे. नंतर प्रश्न पुढचा होता प्रश्न क्रमांक 23, वायगोत्स्की के सिद्धांत के अनुसार समीपस्थ विकासाचा क्षेत्र काय आहे. तर बघा कौशल या ज्ञान का स्तर जो एक छात्र मदद से महारत हासिल करने में सक्षम है. तर बघा मदत ही तर महत्वाचा शब्द बघा, मदत, बरोबर ना, capable mastering with help, option क्रमांक 1. नंतर प्रश्न पुढचा होता, शिक्षकों को पाठ के रूप में बच्चों को ढेर सारे संकेत और आलंबन उपलब्ध कराने चाहिए. आलंब केलं पाहिजे म्हणजे काय केलं पाहिजे? स्कॅफोल्डिंग केलं पाहिजे, बरोबर येतं. आणि जीन पियाजे ने इस बात पर जोर दिया कि अधिक जानकार लोग सामाजिक अंतरक्रिया के माध्यम से बच्चों को संज्ञानात्मक कौशल को आगे बढ़ाने में महत्वपूर्ण भूमिका निभाते. तर हे चुकीचे बघा, जीन पियाजे चुकीचे बघा, जीन पियाजे चुकीचे. ठीक आहे, याच्यामध्ये बघा पहिलं फक्त तुमचं बरोबर, शिक्षक पाठ के रूप में बच्चों को ढेर सारे संकेत आलंबन उपलब्ध कराने चाहिए, जीन पियाजे चुकीचे, पहिलं बरोबर. ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर येईल बघा, ऑप्शन क्रमांक 2. ठीक आहे, A is true but R is false. ठीक आहे, हे जे जीन पियाजे म्हटलं ते चुकीचं आहे, दुसरं उत्तर याचं करेक्ट आहे. नंतर बघा students with mastery goal orientation म्हणजे महारत लक्ष उन्मुखीकरण वाले छात्र काय असतात पहा, दूसरों को प्रभावित करने के लिए उच्च ना प्रदर्शन करत नाहीत, असफलता, डर और लक्ष्य तय बचने के लिए लक्ष्य तय करते निगेटिव्ह, डर आणि शर्म ना, तर यथार्थवादी शिकणे के लक्ष्य तय करते, यथार्थवादी म्हणजे रिअलिस्टिक लर्निंग गोल्स त्यांचा असतो, ऑप्शन क्रमांक 4 बरोबर. नंतर प्रश्न पुढचा आहे बघा, प्रश्न क्रमांक 26, which of the following is an example of question that require students generate creative solution. Creative solution आपल्याला काय करायचंय, क्रिएट करायचंय. त्याच्यासाठी काय, निम्नलिखित में से कौन सा एक ऐसा प्रश्न उदाहरण जिसमें छात्रों को रचनात्मक समाधान खोज करने की आवश्यकता होती है. तर बघा हाव प्रश्न हा महत्वाचा बघा, हाव बरोबर, how would you rewrite the given text म्हणजे तुम्ही परत कसं करू शकता, काय कि आप किसी व्यक्ति के बजाय किसी वस्तु के परिप्रेक्ष्य से दिए गए पाठ को फिर से कैसे लिखेंगे, परत तुम्ही कसा लिहिता, इथं तुम्हाला मुलांना रचनात्मकतेने विचार करावा लागेल. ऑप्शन क्रमांक तिसरं हे करेक्ट तुमचं उत्तर येणार. प्रश्न क्रमांक 27 होता की मिसकन्सेप्शन म्हणजे प्राथमिक कक्षाओं के छात्रों की भ्रांतियां. बघा मिसकन्सेप्शन शब्द पॉझिटिव्ह आहे सांगितलं होतं मी, सहज अनुमान को डॅश डॅश करना चाहिए. तर काय पडणार, आपण जे भ्रांती आहे त्याच्यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि अनुमानासाठी प्रोत्साहित केलं पाहिजे. बघा ऑप्शन क्रमांक 1 याचं पाक करेक्ट उत्तर आहे, बरोबर. बाकी सगळे निगेटिव्ह बघा, हतोत्साहित केलं पाहिजे, इथं अवहेलना केली पाहिजे, इथं हतोत्साहित केलं पाहिजे. तुमचा ऑप्शन क्रमांक 1 हा करेक्ट येतो. प्रश्न पुढचा आहे बघा, the ability निम्नलिखित में से किसमें व्यक्ति के हाथ और आंख के तालमेल, संतुलन और शारीरिक निपुणता की क्षमता प्रभावित होती. म्हणजे तालमेल वगैरे पण राहत नाही, बॅलन्स राहत नाही, त्याला पहा गती समन्वय वैकल्य असं बोलतात, डिप्रेक्शिया. त्याला काय बोलतात पहा, डिप्रेक्शिया. काय म्हणायचं याला, डिप्रेक्शिया असं म्हणायचं. ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 29 होता, critical thinking in students can be promoted by.
छात्रों में आलोचनात्मक सोच को किस प्रकार बढ़ावा दिया जा सकता है, तर क्या, क्यों, कैसे जैसे उत्साहवर्धक प्रश्न या ठिकाणी विचारून, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 इन्करेज करणं. आणि शेवटचा क्वेश्चन होता प्रश्न क्रमांक 30, डेव्हलपमेंट ऑफ चिल्ड्रन, तर is multi dimensional, हा प्रश्न तुम्हाला कालचा आहे तसा पण रिपीट झालेला आहे. म्हणजे जर तुम्ही बघितलं ना याच्यामधले 5 ते 6 क्वेश्चन पहा कालचे आहे तसे पण रिपीट झालेत, आहे तसे रिपीट झालेत बघा. त्यामुळं लक्षात घ्या, प्रत्येक अनालिसिस बघणं गरजेचं होतं. काल आपण प्रत्येक विषयाचं केलं, फक्त गणितात फक्त केलं नव्हतं, बाकी EVS मध्ये सुद्धा तसे बरेच प्रश्न रिपीट झालेले असावेत, मराठीमध्ये पण झालेले असतील. ठीक आहे, तर तुम्हाला मराठी, हिंदीचं आणि इतर विषयांचं पण अनालिसिस पण मिळून जाईल. आपण थोड्या वेळ मराठी आणि हिंदी दोन्ही पण विषयांचं करूया. तोपर्यंत हे बालमानस जरा सेशन तो शेअर करा, सगळ्यात महत्वाचं. तुमचा स्कोर, CDP चा स्कोर या ठिकाणी कमेंट मधून सांगा की तुमचा स्कोर किती आला 30 पैकी. कारण प्रश्न असे वेगळे म्हणजे काही हार्ड नव्हते. मी तुम्हाला एकच सांगायचो की प्रश्न हार्ड नसतात, बरेच पाठीमागच्या कन्सेप्टवरती प्रश्न असतात, फक्त आपण घाई आपण फक्त करायची नसते, घाई केली की बरेच प्रश्न आपले चुकतात. ठीक आहे, 27 1 27 किती, 27 पडतील, 27 1 पडतील का? का 27 उत्तर काय, एक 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 येईल असं म्हणताय का तुम्ही? एकच आहे ना, <laughs> म्हणजे 27 पडतील असं म्हणताय का तुम्ही? बरं ठीक आहे, ठीक आहे, ओके. चला थांबूया आपण इथं. मराठी आणि याची आपण आन्सर की नंतर बघूया, तसेच बाकीच्या विषयांवर पण बघूया. तोपर्यंत व्हिडिओ शेअर करा. ओके, ठीक आहे, थांबूया आपण इथं. धन्यवाद सर्वांना. व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. 19चं काय बघा, हा हे बघा, गडीवर्तनी म्हणजे काय की इन्व्हेंटेड स्पेलिंग. इन्व्हेंटेड स्पेलिंग म्हणजे काय, जे स्पेलिंग आहे ना आपण नाविन्यपूर्ण स्पेलिंग करतो. फ्री एक्सप्लोरेशन ऑफ रायटिंग म्हणजे फ्री एक्सप्लोरेशन म्हणजे काय, मुक्त लेखन. Provide teachers with opportunity of authentic assessment of learner levels, म्हणजे मुलांना आपण काहीतरी पण नवीन काहीतरी लिहायला दिलं, काहीतरी मुक्त लेखन दिलं, याच्या माध्यमातून एक अधिकृतपणे आपल्याला जे काही नाही बघा, प्रमाणित याचा अर्थ निगेटिव्ह नाही तुम्ही घेतला ना, पॉझिटिव्ह घेतलाय ना, तर हे तुम्ही नैसर्गिकपणे विद्यार्थ्यांचं मूल्यमापन आपला करता येतं. बघा इथं म्हटलंय ऑथेंटिक असेसमेंट, लक्षात आलं? तुम्ही हिंदीमध्ये जर वाचला असेल तर 100% तुमची गफलत झाली. प्रामाणिक मूल्यांकन याचा अर्थ पहा ऑथेंटिक असेसमेंट, ऑथेंटिक असेसमेंट हा तुमचा पॉझिटिव्ह शब्द आहे, बरोबर. प्रमाणिक म्हणले, प्रमाणित नाही, प्रामाणिक, प्रामाणिक शब्द पॉझिटिव्ह आहे, प्रमाणित शब्द स्टँडर्डाइज तुमचा निगेटिव्ह होता. लक्षात आलं? कक्षा में भाषाई विविधता को देखते हुए भाषा का मूल्यांकन कसा असायला पाहिजे, गतिशील म्हणजे डायनामिक, वेगळ्या प्रकारे तुम्ही करणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी याचं उत्तर काय येणार आहे पहा, ऑप्शन क्रमांक 1 हे करेक्ट येईल.
ठीक आहे, चला ठीक आहे, थांबूया आपण इथं. व्हिडिओ शेअर करा बघा, इजी होते, हा इजी होते, छान क्वेश्चन होते बघा, मराठीमध्ये पण क्वेश्चन छान होते. बघूया आपण आन्सर की मधून, अनालिसिस मधून. तोपर्यंत धन्यवाद.